नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
उचगाव ब्रिज खालून जड अवजड वाहनांना दिवसात बारा तास प्रवेशबंदी, पाच ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान प्रायोगिक अंमलबजावणी. कोल्हापूर शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी आणि उचगाव ब्रिज परिसरातील नागरिक व वाहन चालकांना होणारा त्रास कमी करण्याच्या उद्देशानं पोलीस प्रशासनानं महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. पाच ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत उचगाव ब्रिज खालून येणाऱ्या जड अवजड मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत प्रवेशबंदी लागू करण्यात आली आहे. शहर वाहतूक नियंत्रण शाखा कोल्हापूर यांनी या संदर्भात अधिकृत आदेश जारी केला असून सदर निर्णय प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येणार आहे. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्ग व उपळी रेंदाळ भागातून उचगाव ब्रिजमार्गे कोल्हापुरात मोठ्या प्रमाणावर माल वाहतूक होत असल्यानं वाहतूक कोंडी, नागरिकांना त्रास आणि सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतोय. यावर उपाय म्हणून पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार ही बंदी लागू करण्यात आली आहे. तथापि S T, K M T प्रवासी वाहतूक, शासकीय व लष्करी वाहनं तसेच अत्यावश्यक सेवांची वाहनं यांना या बंदीमधून वगळण्यात आलं आहे. जड अवजड वाहन चालकांनी या कालावधीत पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. या नियोजनावर नागरिक, रहिवासी किंवा वाहन चालकांना काही सूचना किंवा हरकती असल्यास त्या पंधरा दिवसांच्या आत पोलीस अधीक्षक कार्यालय, शहर वाहतूक शाखा किंवा गांधीनगर पोलीस ठाण्याकडे लेखी स्वरूपात सादर करता येणार आहेत. शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी नागरिकांनी या नियोजनाला सहकार्य करून वाहतूक सुरळीत, सुरक्षित व नियंत्रित ठेवण्यास मदत करावी असं आवाहन केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.